नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा पंधरा आहे, ज्यामध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभव आपण प्रश्न पाहत आहोत. तर मित्रांनो, काल जे आपण महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे की परीक्षा वेळापत्रक थोडक्यातच जाहीर करण्यात आलेलं आहे, जे की परिवीक्षा अधिकारी गट क व इतर पदांसाठीचं हे वेळापत्रक आहे, जे की I C D एससाठी हे नाही आहे. तर बरेच महिला भगिनी जे की I C D S संदर्भातचं यामध्ये कन्फ्युजन होतं. तर जे काही आता सध्याला वेळापत्रक आलेलं आहे ते परिवीक्षा अधिकारी या पदासाठीच्या परीक्षांसाठी व इतर पदांसाठी आहे. I C D S म्हणजेच की सुपरवायझर किंवा परिवीक्षिका मुख्य सेविका यासाठी हे वेळापत्रक किंवा जे की ॲडमिट कार्ड आलेले अजूनही नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर या पदाकरता अप्लाय केला असेल तर तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये मिळेल व त्यामध्ये आपण सविस्तर वेळापत्रक व लिंक देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे परीक्षेला आता शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. येत्या दहा फेब्रुवारीपासून आपली परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगानेच आपण आता विषयनिहाय आपली अतिसम प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी ग्रामर, गणित व बुद्धिमत्ता व चालू घडामोडीचे सर्व काही प्रश्न पाहायला मिळणारे आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण का येथून तुम्हाला हे सर्व प्रश्न जे की परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण असणारे आहे. चला मित्रांनो, पाहू आपण आजच्या या सिरीजमधले काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर हे परिपूर्ण प्रश्न तुमच्या परीक्षा अधिकारी या पदासाठी व इतर पदांसाठी उपयुक्त असणारे आहे. तर यामधला प्रश्न क्रमांक आपला पहिला असा आहे, जो की प्रश्न पहिला, उडान योजना केंद्र शासनाकडून कशासाठी आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की माफक दरात हवाई सेवा, जे की कोण्याही मध्यमवर्गीयांना जे काही विमानाचा किंवा जे हवाई सेवांचा जो काही लाभ घेतावा या अनुषंगाने जे आहे थोडक्यात उडान ही योजना जे की केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली योजना आहे. तर ही योजना कधी सुरू करण्यात आली जर असं विचारलं तर ते आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार सोळा. तर दोन हजार सोळा या सालापासून ही जी आहे थोडक्यात उडान ही योजना जे की केंद्र शासन जे की राबवत आहे. तर कशासाठी आहे, जे की माफक दरात हवाई सेवा यासाठी ही योजना आहे. ऑप्शन नंबर या ठिकाणी जे की क याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न दोन असा आहे, एकतीस ऑक्टोबर हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करतात, जे की एकतीस ऑक्टोबर. तर याचं उत्तर आहे थोडक्यात ऑप्शन नंबर डी, जे की राष्ट्रीय एकता दिवस म्हणून जे आहे एकतीस ऑक्टोबर हा दिवस जो की साजरा केला जातो. तर कोणाच्या स्मरणामध्ये हा दिवस आहे, तर जे की आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती आहे त्या दिवशी, म्हणून जे आहे थोडक्यामध्ये हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो यांच्या स्मरणार्थ. एकतीस ऑक्टोबर हे जो आहे जे की सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस आहे, हे थोडक्यात तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न तीन, जे की आपला थोडक्यात मराठी व्याकरणाच्या संदर्भात आहे. बावनी बा बावळी मुद्रा देवळी निद्रा. तर बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? तर या म्हणीचा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की दिसणार बा बावळट परंतु हुशार मनुष्य असा जो आहे थोडक्यामध्ये याचा योग्य अर्थ होणारा असेल. ऑप्शन नंबर ब याचं हे उत्तर होणार असेल. तर परीक्षेत तुम्हाला म्हणी, अलंकार, समास हे सर्वच प्रकारचे पाहायला मिळणार आहे, जे की तुम्हाला आपण ऑलरेडी आपल्या जे काही नोट्स आहेत परिवीक्षा अधिकारी व इतर पदांसाठी बालविकास विभागाचे, तर त्या नोट्समध्ये आपण तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, कारण का त्यामध्ये जे टॉपिक्स आहेत ते एक्झामला शंभर टक्के फिक्स येणारे आहेत, यावरची आपण माहिती तुम्हाला यापूर्व दिलेली होती. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, एस आर पी एफचं जे की प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? जे काय S S R E P F आहे, एस आर पी एफ ची प्रथम स्थापना, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये सी, जे की पुरंदर या ठिकाणी जे जे की प्रथम स्थापना झाली. तर कधी झाली म्हणून विचारलं तर ते आहे सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जे आहे थोडक्यात एस आर पी एफची स्थापना झाली, जे की प्रथम याचं स्थापना जे की पुरंदर होतं, परंतु जे आहे नंतर याला जे आहे पुण्याला हलवण्यात आलेलं आहे आणि याचं जे मुख्यालय आहे ते आता सध्याला पुणे या ठिकाणीच आहे. तर हे देखील एक महत्त्वपूर्ण माहिती आहे तुम्हाला, जे की लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील पाचवा प्रश्न, राष्ट्रीय उत्पादकता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की बारा फेब्रुवारी. बारा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय उत्पादकता दिवस हा साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला सहावा, भारतात कोणत्या राष्ट्रीय नेत्याच्या जयंती दिवशी राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा करण्यात येतो? जे की आपण आता रिसेंटलीच प्रश्न पाहिलेला आहे. तर हा प्रश्न आपण तुमच्यासाठी क्वेश्चन फॉर you मधला स्पेशली ठेवू, तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून याचं उत्तर सांगा. जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल, तुम्ही अर्ज केला असेल, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येणं हे अतिशय अपेक्षित आहे, कारण का याचं उत्तर आपण जस्ट आता काही सेकंदा पहिलं पाहिलेलं आहे. त्यानंतर पाहू प्रश्न सातवा आपला, राजस्थान, हरियाणा आणि गुजरातच्या काही भागात पसरलेला हा डॅश वाळवंटाचा प्रदेश आहे, तर कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की थार वाळवंटाचा प्रदेश आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आठवा, कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कापूस उत्पादन होते? तर कोणत्या जिल्ह्यात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्यात जे की मोठ्या प्रमाणावर जे की कापूस उत्पादन होते. त्यानंतरचा प्रश्न आपला नववा असा आहे, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? खालीलपैकी कोणी मांडलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की जगदीश चंद्र बोस यांनी मांडलेला आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आपला, सापेक्षतावादाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की आईन्स्टाईन यांनी जे आहे सापेक्षतावादाचा हा सिद्धांत मांडलेला आहे. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बाल विकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जे ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही शंभर टक्के तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत टी सी एसचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. शंभर टक्के सर्व काही शंभर प्रश्न दोनशे गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणार असेल. तर तुम्हाला शंभर टक्के परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले सर्व काही महिला व बालविकास विभागासाठी असलेले परिवीक्षा अधिकारी स्पेशली व त्यासोबत इतर पदांसाठी टेस्ट सिरीज व नोट्स घेतला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून आपण परिपूर्ण परीक्षाभिमुख व शंभर टक्के अभ्यासक्रम कवरावर आधारित आपण ते सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी अभ्यास केलेला आहे त्यांनी तोच अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि ज्यांनी घेतला नसेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के त्याची मदत होणारी असेल आणि सर्व काही टी सी एस पॅटर्न ते फॉलोअप करून तुमच्यासाठी स्पेशली बनवण्यात आलेला आहे, ज्याद्वारे तुमचा अभ्यासक्रम हा शंभर टक्के कव्हर होणारा असेल. तर ज्यांना कोणाला घ्यायचा आहे त्याने नक्की आपल्या सेलरला मेसेज करून ते मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला या शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही लागा. त्यानंतरचा प्रश्न अकरावा असा आहे, श्री आमटे यांचा जे की हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे श्री आमटे यांचा? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की गडचिरोली या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला बारावा, महाराष्ट्रात मावळ प्रांत म्हणजे खालीलपैकी कोणता भाग आहे? योग्य पर्याय निवडा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात सी, जे की सह्याद्रीच्या पूर्वेकडील उत्तरणीचा भाग आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न तेरावा, एम आय ए म्हणजे काय? तर याचं थोडक्यात आपल्याला फुल फॉर्म ओळखायचं आहे किंवा सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की महाराष्ट्र गुप्तवार्ता अकॅडमी असं जे थोडक्यामध्ये याचं उत्तर होणार असेल एम आय ए. त्यानंतरचा प्रश्न चौदावा, स्थान लक्षात घेता खालीलपैकी कोणास राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यामधील दुवा संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पंतप्रधान यांना जे आहे थोडक्यामध्ये समजलं जातं. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, एकोणीसशे एक्याण्णवची कर सुधारणा समिती खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की राजा जे चेलिहा यांच्या ज्या थोडक्यात यांच्या जे नियुक्ती अध्यक्षतेखाली नियुक्ती करण्यात आलेली होती. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आपला सोळावा, भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार का टाकला, कशामुळे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की त्यामध्ये एकही भारतीय प्रतिनिधी नव्हता म्हणून जे आहे त्यांनी हे टाकलेलं होतं, बहिष्कार टाकलेला होता. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील सतरावा, चळवळ करा, अखंड चळवळ करा हा स्वराज्याचा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की दादाभाई नौरोजी हे होते. त्यानंतरचा पुढील आपला प्रश्न अठरावा, पेंच धरण प्रकल्पातील महाराष्ट्राचे सहकारी राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की मध्य प्रदेश हे जे आहे सहकारी राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा, अनंत भालेराव स्मृती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की मिलिंद बोकील यांना जे आहे थोडक्यात जे की अनंत भालेराव स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर प्रश्न वीसवा, भारतात ज्वारी या पिकाचे क्षेत्र व उत्पादनात डॅश हे राज्य अग्रेसर आहे किंवा आघाडीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे. त्यानंतरचा एकवीसवा प्रश्न, ज्या केंद्रशासित प्रदेशाची स्वतःची विधानसभा अस्तित्वात नाही त्या प्रदेशाच्या प्रशासनास कोण जबाबदार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की राष्ट्रपती हा जबाबदार असतो. त्यानंतरचा प्रश्न बावीसवा, गांधार शिल्पशैली ही कोणत्या दोन देशाच्या शिल्पशैलीतून निर्माण झाली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की भारत व ग्रीस. त्यानंतरचा प्रश्न तेवीसवा, एकाच वेळी राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त झाल्यास कोण हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहतो? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. त्यानंतरचा प्रश्न चोवीसवा, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकाधिक आर्थिक सहाय्य देणारे अठराशे सत्तरमध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव कोणी सहमत केला होता? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की लॉर्ड मेयो यांनी जे आहे जे की केलेला होता. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की दख्खनचा पठारी प्रदेश यामध्ये आढळते. त्यानंतरचा सव्वीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की खोपोली या ठिकाणी आहे. त्यानंतरचा सत्तावीसवा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की हरियाल हे जे आहे राज्यपक्षी आहे. त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसवा, डॅश जिल्ह्यातील उनकेश्वर येथे गरम पाण्याचे झरे आढळतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की नांदेड या ठिकाणी आढळतात. त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की डॉक्टर बी एन राव हे जे आहे घटना समितीचे घटनात्मक सल्लागार होते. त्यानंतर तिसवा प्रश्न आपला, वेदांकडे वळा असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की स्वामी दयानंद सरस्वती यांनी जे आहे वेदांकडे वळा असं जे आहे थोडक्यात म्हटलेलं आहे. त्यानंतर एकतीसवा प्रश्न, अजिम प्रेमजी हे खालीलपैकी कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की विप्रो या कंपनीचे संस्थापक आहेत प्रेमजी, अजिम प्रेमजी. त्यानंतर बत्तीसवा प्रश्न, टंगस्टन धातूच्या कोणत्या महत्त्वपूर्ण गुणधर्मामुळे त्यांच्या विजेच्या दिव्यात वापर करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की उच्च द्रवणांक. त्यानंतरचा आपला तेहतीसवा प्रश्न, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की त्रिकोणाकृती हा आकार आहे.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की चौतीसवा असा आहे, नीरी ही संस्था कोठे आहे? Double N double E R I ही संस्था. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की नागपूर या ठिकाणी ही संस्था आहे. त्यानंतर पस्तीसवा प्रश्न, महाराष्ट्राने भारताचा डॅश पर्सेंट प्रदेश व्यापलेला आहे, तर किती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की नऊ टक्के भाग व्यापलेला आहे. त्यानंतरचा आपला छत्तीसवा प्रश्न, अनुसया उईके यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मणिपूर या राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली. त्यानंतर आपला सदतीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की नाशिक हे शहर. त्यानंतर अडतीसवा प्रश्न, भारतात हरित क्रांतीमुळे खालीलपैकी कोणत्या एका पिकाच्या उत्पादनात लक्षणीय वाढ झाली आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की गहू यात. त्यानंतर आपला एकोणचाळीसवा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वाधिक लांबीची पेशी कोणती? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की चेतापेशी ही. त्यानंतर आपला चाळीसवा प्रश्न, वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण क्रियेत पेशीतील कोणता घटक महत्त्वाची भूमिका पार पडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की हरित लवक. त्यानंतर आपला एक्केचाळीसवा प्रश्न, अन्नपचनाला सुरुवात शरीराच्या कोणत्या भागात जे की प्रथम होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की तोंड या भागात. त्यानंतर आपला बेचाळीसवा प्रश्न, स्पायरोगायरा या कशा काय आहे किंवा कशाला म्हटलं जातं स्पायरोगायरा? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की शेवालला म्हटलं जातं. त्यानंतर आपला त्रेचाळीसवा प्रश्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीसमधील विद्यापीठ शिक्षण आयोगाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात सी, जे की राधाकृष्णन आयोगला ओळखलं जातं. त्यानंतर आपला पुढील चौवेचाळीसवा प्रश्न, जे की त्वरण म्हणजे कशामधील बदलाचा दर होय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की वेग. त्यानंतर पंचेचाळीसवा प्रश्न, कोणत्या वर्षी लोकयुक्त संस्थेची महाराष्ट्रात स्थापना झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की एकोणीसशे एकाहत्तर साली. त्यानंतरचा सेहेचाळीसवा प्रश्न, शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा, त्याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की अष्टवधानी असं जे थोडक्यात त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा सत्तेचाळीसवा प्रश्न, भारतात कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की उत्तर प्रदेश या राज्यात. त्यानंतरचा अठ्ठेचाळीसवा प्रश्न, कोणत्या शहराला ऑक्सफर्ड ऑफ the east असे संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की पुणे या शहराला. त्यानंतरचा एकोणपन्नासवा प्रश्न, दख्खनचे ताज कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की औरंगाबाद म्हणजेच की सध्याचे छत्रपती संभाजीनगर.
त्यानंतरचा पन्नासवा प्रश्न, कुलू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर असे हे आपल्या आजच्या या भागामधले आपण टॉप फिफ्टी क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहे, जे की परिवीक्षा अधिकारी व इतर पदांसाठी. तर मित्रांनो, या प्रकारचे प्रश्न आपण आता इथून भरपूर सारी सिरीज आपण पाहणार आहोत, जे की तुमच्या दहा तारखेपर्यंत तुम्ही शंभर टक्के प्रिपेअर असायला पाहिजे या दृष्टिकोनातून. आणि ज्यांनी कोणी टेस्ट सिरीज किंवा नोट्स घेतले नसेल तर शेवटची संधी म्हणून तुमच्याकडे अजूनही वेळ उपलब्ध आहे. लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करणार आणि सर्व काही A to Z study material मिळवून घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.